शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार. आज मी तुम्हाला चोपडा तालुक्यातील प्रसिद्ध असा माडवी जातीच्या बैल बाजार दाखवणार आहे. धरणगाव तालुक्यातील प्रख्यात असे व्यापारी बापू धनगर यांच्या दावणीतील व विक्की धनगर यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे. जर आपल्या चॅनलवरती मित्रांनो जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू आता त्यांच्या बैलजोड्यांच्या काय नवीन वगैरे ऑफर येतात. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही चोपडा मार्केट बैल बाजार भरायला सुरुवात जा भरून गेलेला आहे. एकदम भरपूर प्रमाणात मोठी गर्दी आहे. बाजार खूप एकदम तेजीमध्ये भरलेला आहे. तेजीचे सीझन असल्यामुळे बैलजोड्या पण खूप एकदम जास्त प्रमाणात आलेले आणि शेतकरी पण घ्यायला आलेले मित्रांनो. त्यांचे तसेच म्हणजे पाच सहा बैलजोड्या वगैरे विकले गेलेले. तर बघू आता त्यांच्या बैलजोड्यांची नवीन काय खासियत आहे. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, विक्की दादा त्यांच्या हातात ही बैलजोडी, हिची काय किंमत आहे, काय कामाची गॅरंटी बघू आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आणि तुम्हाला संपूर्ण माहिती देऊ, किमती वगैरे कशा असतात, त्यांच्या दावणीला सौदा वगैरे कसा चालतो तर ते बघू मित्रांनो. जोड बघा, त्याच्यानंतर पारखा, त्याच्यानंतर खरेदीला तुम्ही सुरुवात करा मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोड एकच नंबर आहे. नमस्कार विक्की दादा, दाताला कशी आहे जोड वगैरे?
नमस्कार दादा. करदात.
दाताला करतात का? दात दाखवा बरं का मित्रांनो, दात वगैरे बघू शकता तुम्ही. गावरान आहे का? नाही, आपला माडवी आहे का?
नेमाळ नेमाळ.
नेमाडी जातीची आहे का?
हो,
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, नेमाडी जातीची बैलजोडी आहे. आपले धरणगाव तालुक्यातील प्रख्यात असे व्यापारी आहे बापू धनगर, विक्की धनगर यांच्या दावणीतील मी तुम्हाला बैलजोड्यांची माहिती देतोय. जोड बघा तुम्ही, नेमाडी जातीची एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. कामाची गॅरंटी कशी विक्की दादा?
कामाची एक रुपयावर देऊ दादा, संपूर्ण गॅरंटी.
एक रुपयावर म्हणजे बैलजोडी उधार देऊ, दोन दिवस तीन दिवस बैलजोडी शेतकरी हाकल्याला त्यानंतर पैसे.
हो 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 हो
तर मित्रांनो तुम्हाला म्हणजे एक नवीन ऑफर आहे, म्हणजे दोन दिवस तीन दिवस बैलजोडी हाकला, त्याच्यानंतर बैलजोडीचे संपूर्ण पैसे द्या. तुम्ही आता बेनावर एक रुपया दोन रुपया पण देऊ शकता. जोड बघा, त्याच्यानंतर बघा किमती कशी आहे मग हिचीवाली?
किंमत पंच्याण्णव हजार सांगायची दादा, व्यवहारमध्ये कम जास्त होऊन जाईल, कम जास्त होऊन जाईल ना.
पंच्याण्णव हजार सांगायची आहे. घेण्या देण्यामध्ये कसं राहील मग? कमी जास्त होऊन जाईल.
चॅनल थ्रू आले तर पाचशे डिस्काउंट.
चॅनल थ्रू आले म्हणजे आपण पाच हजार रुपये डिस्काउंट देऊन टाकू.
हो
मित्रांनो बघू शकता तुम्ही, चॅनल थ्रू जर आले तर तुम्हाला पाच हजार रुपये डिस्काउंट द्यायला तयार आहे विक्की दान. ते धरणगाव तालुक्यातील प्रख्यात असे मोठे व्यापारी ते धरणगावला व चोपड्या तालुक्यात त्यांचे म्हणजे हर वेळेला म्हणजे बाजारच्या दिवशी, आठवड्या बाजारच्या दिवशी म्हणजे दावण असते. तर बघू आपण त्यांच्या अजून बाकीच्या जोड्यांची काय माहिती गिरी बरं. ही पण आपली का विक्की दादा?
हो, आपली दादा तिची बी पंच्याण्णव हजार सांगायचे.
असं आहे का? हिची कशी आहे मग किमती वगैरे? पंच्याण्णव हजार सांगायची. दाताला कशी?
दाताला करतात.
दाताला करदात करते का? दात दाखवा बरं का भाऊ. मित्रांनो दाताला करदात करते, जोड वगैरे पाहू शकता तुम्ही. बरोबर, तो बैलचा दाखवा बरं. जोड चांगली आहे मित्रांनो, गॅरंटेड आहे, बघू शकता तुम्ही. बरोबर, जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय किंमत सांगितली याची?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. घेण्या देण्यामध्ये होऊन जाईल कमी जास्त. कामाची गॅरंटी, गाडा गाडा वखराची संपूर्ण गॅरंटी भेटेल. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, गाडा वखरची संपूर्ण गॅरंटी वगैरे देणार ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघू शकता तुम्ही.
मयूर, या बैल तर जेठ ना उड्या मारा त्या दोन.
तर विक्की दादा, सिंगल आहे का जोडी?
जोडे ना.
जोड आहे का?
इकडे बोलतो.
इकडे ये भाऊ.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोड मोठ्या मापाची आहे. बागायतदार शेतकऱ्यांसाठी एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आलेली आहे. बापू दादा धनगर यांच्या दावणीतील बैलजोडीचा व्हिडिओ दाखवतोय मी तुम्हाला. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो. त्यांच्या दावणीला हर वेळेस म्हणजे गॅरंटेड आणि एकदम चांगल्या क्वालिटीच्या बैलजोड्या येत असतात आणि त्यांचा मोबाईल नंबर मी आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेला असतो. खरेदीसाठी उलट तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. गॅरंटेड बैलजोड्या आलेल्या असतात. दाताला कशी विक्री दादा ही?
कडदात झाले आता.
दाताला कर्दात झाले का? तर मित्रांनो बघू शकता दात दावर भाऊ. मित्रांनो बघू शकता एकदम छोटा मुलगा आहे तो, बैलजोडीचे दात वगैरे दाखवतोय. त्याला बैलजोडी मारत नाही काही नाही, एकदम शांत बैलजोडी आहे. म्हणजे हिचे मारक्या बशाची तर काही टेन्शनच नाही. म्हणजे जोड गरीब आहे, एकच नंबर आहे. आणि बघू शकता तुम्ही माणसापेक्षा हाईट मोठी आहे बैलजोडीची, एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो. जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तर बापू दादा काय किंमत लावली हिचीवाली? एक लाख पंधरा हजार. मागितलं मार्केटला कोणी?
मागता पंच्याऐंशीचे मागता.
पंच्याऐंशी हजारपर्यंत मागताय मित्रांनो. बघू शकता तुम्ही पंच्याऐंशी हजार रुपयाला मांग झालेली चोपडा मार्केट बैल बाजारला जोडची. तर बैल बघू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे, एकच नंबर अशी क्वालिटीची आहे. बागायतदार शेतकऱ्यांना जर खरेदी करायची असेल तर केळी वगैरेमध्ये तुमच्या त्याच्यात म्हणजे चालायला एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. खरेदीसाठी त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. जोड पण चांगली आहे, दादाला कर्दाचे मारक्या बशाचे संपूर्ण मालक असतात ते.
उभा जागावर उभा राहा.
तर बापू दादा हिची कशी किंमत मग?
यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. दाताला दाताला पूर्ण झाले, कामाला संपूर्ण चालू आहे का?
पुरे झाले भाऊ.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही कामाला संपूर्ण चालू आहे म्हणे बैलजोडी वगैरे, कामाची मार्क्या बशाचे संपूर्ण मालक. तर गाडा वखराची संपूर्ण गॅरंटी भेटेल का भाऊ? किमती काय मग याचीवाली?
याची किंमत पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. मागितलं मार्केटला?
मार्ग मागितलं
कितीपर्यंत मागत होते? साठ हजारपर्यंत मागत होते मित्रांनो. साठ पासष्ट हजारपर्यंत बैलजोडी मागताय. खरेदीसाठी त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. जोड चांगली आहे, गॅरंटेड माल असतो मित्रांनो हर वेळेस. ती बी आपली कधी साईडची? ती ती नाही आहे का? तर मित्रांनो जर खरेदी करायची असेल तुम्ही बापू धनगर यांच्या यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. ही पण आपली का? या ना इकडे. एकच आहे का? काय किंमत आहे एकची? फक्त तीस हजार. गाळा वखरला चालू आहे का मित्रांनो? गाळा वखराला संपूर्ण चालू आहे. बैल वगैरे पाहू शकता तुम्ही. खरेदीसाठी त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना आपला व्हिडिओ वगैरे आवडेल त्यांनी लाईक सबस्क्राईब शेत लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. तर बघू विकी दादा नाव सांगा, नाव सांगा, Mobile number.
बोला दादा. विक्की अनिल धनगर. ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर ब्याण्णव.
तर मित्रांनो जर खरेदी करायची असेल तर त्यांचा मोबाईल नंबर मी दिला आहे तुम्हाला, त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करून तुम्ही बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता.
अरे महाराज काय बी काय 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 तीन हजार ना पाच हजार हा.
अरे बोले जाती दिल्या ना मी तर ना.
काही देऊ नको त्या विलेजाला इथं बैला
बोले बोला
जरा पाच हजार रुपये
वै रे भाऊ, या रे भाऊ, पाचशे दहा रे
त्या त्याला कितला राग इरा ना समोर वाला आलाय त्याला त्याला तर बापरे हा, पाच एक हजार रुपया त्याला आले काय हजार बोला हो कितला दिला.
पाचशे दहा रे काही बी का पाय ना एवढा रूप सुंदर बायला देऊन का पण बायला लिहू का मी? दहा बनवते तर लय जात नका ना.
एकूच एकूच देतो.
अरे मग आपण बी गोरा दिली राहून यार गाव वर
महाराज महाराज फक्त तुमले येणं बोलायचं ना, त्यांना फायदा नाही आणि नाही रोजी राहीना ना आपला जाऊन येऊन पुढे उभं राहा.
हा.
नोट द्या तू.
म्हणे बी जोडी वाघी नाही ना. मी काय ना नाही रोजी राहीना दोन पैसा आपला जाऊन रे आणि एकली जोडी लोखंडी जुपी द्या पक्का सक्का. वरून बटन आहेत त्या.
तरी बी मला सत्तर बापडी नाही जोड.
काय?
पाच मला
दिली तुला.
पण मला पंचावन्न द्यायचो,
दिली बैला तुला बैला खुल्ला
पण मी काय नाही मग देवान कारण काय
पंचावन्न द्यायचे मला द्यास ना.
बस खुल्ला लिहिलं तुला कुई.
मग पाच हजार
हा, पंचावन्न द्यान द्यायचे मला द्यास ना.
अरे मग तू इकडे टाक ना मग तू. तुला पाच दहा हजार फायदा करले ना तो. असं कस काय छाव आहे ना.
ना काय बस काय म्हणणं करले.
माना भलत म्हणजे काय बापू एवढं जाण मॅटर
अरे नोट ते जाऊ रे महाराज रे.
नाही किंवा हा नोट नको मागू.
हा.
हा किंवा नाही
नोट दिला ना का काही पेळा नाही पेळा आहे.
मी काय सांगू नाही किंवा हा बस.
अरे आपण नोट तर जाऊ रे महाराज.
अरे बेटा आठ काही चौदा करा.
हा.
पण खाली चाळीसगाव बाजार म्हणून राहिले बाबा.
गेले रे
हा तिथलं का वजन राहणार, वजन नाही आपल्या औषध चालू गेलं ना पैसा पण बदला नाही यार, बंद करते ना काका आपण मजाक बाजी
पंच्याहत्तर. राम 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 राम. काय पेरे मला आपण हा असं
खाली उठे महाराज आता आम्ही का बारा मारत पोरं चार पाच वर्ष पहिले आले जेमतेम करतो.
चाळीस आणि पन्नास कुठे मिळणार हे आणि परत चाळीस आणि पन्नास साठ ना म्हणजे एकूण हजार सांगितलं, एकूण हजार सांगितलं बैल बदला.
नाही बोलू नको रमजान दादा. नाही बोलू नाही नाही बोलूच मत.
गांधी इंदिरा गांधी ना पंजाब पडी जायले
हा,
नाही पंजाब चालेल ना आता मावरे
नाही मग
काँग्रेसच्या सरकार काही बीजेपी नाही.
मावरे पंजाब चालेल पंजाब चालेल पंजाब चालेल बापू दादा.
हा, बैल बी आहेत, बैल बी आहेत, बैल दहा वर्षाचा आहे.
या जोडचा सौदा चालू आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही
हा,
हे माडे त्या का लेंडा लोंडा नाही है.
बापू धनगर यांच्या दावणीतील.
काय बैल बी येत नाही यार, काय गलत आपण गलत सांगा का यार.
ठीक आहे बोलोच मत रमजान दादा, कुछ भी बोलो मत.
अरे बोले बो दादा.
नो येस वाली बात
तेव्हा हो काय तुम्ही बिदला रावण्या करा ना.
अरे राम ना यार,
नहीं
ल्या तो राटी ल्या मोडल्या.
काय उभा उभा मुक्त परास काय येणार रे, जाऊ माणूस बैल बैल देणार नाही.
बोलोच मत. बैल म्हणा बी ना बारे.
जाऊ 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 मी काय समजत नाही हो मी भरती रे महाराज पैसा नाही
नाही बोलू नको बोलूच नको. नाही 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 नाही
अरे अरे त्याला.
हमारे
नाही ना नाही ना नाही गेला पडी जरा.
अपमान करा ना का मग मग अरे म्हणजे बाटा मी काय इथला नाही वजन दिलं ना.
नाही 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 टोकन ठेवतात काय करतात मला माहिती आहे ना.
ओ बापरे.
तर मित्रांनो सौद्या वगैरेमध्ये आली होती जोडची किंमत वगैरे, तर त्यांना सौदा वगैरे नाही पसंत, ते गेले. तर ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना ज्या खरेदी करायची असेल बापूदादा धनगर यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ ज्यांना आवडेल त्यांनी लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान.